नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
उपचारादरम्यान बाळाचा मृत्यू. जव्हार मोखाडा तालुक्यातील उपचाराची फरफट थांबता थांबेना. रस्त्यापासून पाण्यापर्यंत आणि शाळेपासून आरोग्यापर्यंत सगळ्याच गोष्टींची दुर्भिक्ष असलेल्या पालघर जिल्ह्यातील जव्हार आणि मोखाडा तालुक्यातील मातामृत्यू व बालमृत्यूचा फेरा कायम आहे. 2 महिन्यांपूर्वीच मातामृत्यू व बालमृत्यूने तालुका हादरला असतानाच नव्याने एक प्रकार समोर आला आहे. एनआयसीयूची सुविधा मिळवण्यासाठी या बाळाला तब्बल 100 किलोमीटरचा प्रवास करावा लागला तरी देखील बाळाचा जीव वाचू शकला नाही. पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील किनिस्ता गावातील योगिता सचिन पुजारी या महिलेला प्रसूतीसाठी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सकाळी 11च्या सुमारास प्रसूती देखील व्यवस्थित झाली. जन्माच्या वेळी बाळाचे वजन 3 किलो होते. मात्र संध्याकाळी बाळाला श्वास घेण्यासाठी त्रास होऊ लागला. त्यामुळे त्या दिवशी बाळाला व मातेला जव्हार येथील पतंगशहा कुटीर रुग्णालयात हलविण्यात आले. मात्र तेथे देखील उपयुक्त सुविधा व यंत्रणा नसल्याने लगेचच त्या बाळाला उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र तेथे पोहोचताच डॉक्टरांनी त्या नवजात शिशुला मृत घोषित केले. एकंदरच जव्हार मोखाडासारख्या दुर्गम भागात पुरेशा आरोग्यसेवेअभावी मातामृत्यू व बालमृत्यू डोके वर काढू लागले असल्याचे चित्र जिल्ह्यामध्ये दिसून आले आहे.
बालमृत्यू झाला असेल त्या ठिकाणी ऑक्सिजन लेवल कमी झाली होती, त्याला बाळाला योग्य वेळी ते मिळू शकलं नाही आणि म्हणून त्याचा मृत्यू झाला. त्याच्या पुढच्या ज्या सुविधा आहेत त्या DHO किंवा आरोग्य अधिकारी यांच्याशी संपर्क करून यापुढे होणार नाही अशा पद्धतीनं सगळी व्यवस्था सुरळीत चालेल अशा प्रकारचा प्रयत्न करणार.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.